हदगाव तालुक्यातील 12 पंचायत समिती सदस्यपदाचे आरक्षण आज जाहीर करण्यात आले. हदगाव हिमायतनगर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे आणि तहसीलदार पल्लवी टेमकर यांच्या उपस्थितीत आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये तळणी अनुसूचित जाती, निवघा बाजार सर्वसाधारण, रुई अनुसूचित जाती महिला, हडप नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कोळी नागरिकांचा मागास प्रवर्ग, मराठा अनुसूचित जमाती महिला, पळसा सर्वसाधारण, डोंगरगाव सर्वसाधारण, आष्टी अनुसूचित जाती महिला, उमरी ज सर्वसाधारण महिला, तामसा नागरिकांचा मागास प्रवर्ग, लोहा अनुसूचित जमाती याप्रमाणे हदगाव तालुक्यातील 12 पंचायत समिती सदस्यपदाचे आरक्षण आज जाहीर करण्यात आले.
कशा पद्धतीने आरक्षण करण्यात आले, काय?
नमस्कार. आज हदगाव पंचायत समिती सभागृह येथे आरक्षण सोडतचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. एकूण सदस्य संख्या 12 पैकी स्त्रिया 6, अनुसूचित जाती एकूण 3 पैकी स्त्रिया 2, अनुसूचित जमाती एकूण 2 पैकी स्त्रिया 1, नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण 3 पैकी स्त्रिया 2, सर्वसाधारण एकूण 4 पैकी स्त्रिया 1. निर्वाचन गणनीय आहे. 12 ज्या आरक्षण झालेले आहे सोडत ते खालीलप्रमाणे: 21 तळणी अनुसूचित जाती, 22 निवघाबा सर्वसाधारण, 23 रुईधा अनुसूचित जाती महिला, 24 हरडप नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 25 कोळी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 26 मराठा अनुसूचित जमाती महिला, 27 पळसा सर्वसाधारण, 28 डोंगरगाव सर्वसाधारण, 29 आष्टी अनुसूचित जाती महिला, 30 उमरी ज सर्वसाधारण महिला, 31 तामसा नागरिकांचा मागास प्रवर्ग, 32 लोहा अनुसूचित जमाती. याप्रमाणे 12 निर्वाचन गणासाठीचे आरक्षण सोडत प्रक्रिया आज पंचायत समिती सभागृह, तहसील कार्यालय हदगाव या ठिकाणी संपन्न झाली.
25 कोळी.